राज्याच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. Sharad Pawar आणि अजित पवार यांनी एकत्र यावं अशी Sunanda Pawar यांची इच्छा आहे. पक्ष एकत्र राहिल्यास ताकद वाढते असं Sunanda Pawar यांना वाटतं. पक्ष विखुरलेला राहू नये असंही त्यांनी म्हटलेलं आहे. कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे तीच माझी इच्छा असल्याचं Sunanda Pawar यांनी म्हटलेलं आहे. Sharad Pawar आणि अजित पवार यांनी निर्णय घ्यावा असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Sharad Pawar आणि अजित पवार यांनी एकत्र यावं अशी इच्छा सुनंदा Sunanda Pawar यांनी व्यक्त केलेली आहे. पक्ष एकत्र राहिला तर ताकद वाढते असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच पक्ष विखुरलेला राहू नये, कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे तीच माझी इच्छा असल्याचं सुद्धा Sunanda Pawar यांनी म्हटलेलं आहे. आताची या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कालच Sharad Pawar यांचा वाढदिवस होता आणि त्या निमित्तानं अजित पवार यांनी दिल्लीतल्या त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या आणि आज Sunanda Pawar यांनी ही इच्छा बोलून दाखवली आहे.
विखुरलेला राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील maharashtra मध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत. हे फुटलेलं जे कुटुंब आहे, गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब. आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एकजीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती, ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या maharashtra ला वाटतं, तसं मलाही वाटतं.
आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी. पक्ष एकत्र राहिल्यास ताकद वाढते असं Sunanda Pawar यांनी म्हटलेलं आहे. रोहित पवार यांच्या त्या मातृश्री आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, आपण पाहतोय काल काका पुतणे यांची भेट झाली, त्यांनी अजित पवार यांनी Sharad Pawar यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यावेळेला काही कार्यकर्त्यांनी आपली अशी इच्छा बोलून दाखवलेली होती की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायला पाहिजे आणि आज Sunanda Pawar यांनी सुद्धा तशी इच्छा व्यक्त करून दाखवलेली आहे. कसा परिणाम होईल राज्याच्या राजकारणावर याचा आगामी काळात?
खरं तर सुरुवातीपासूनच पवार कुटुंब नेहमी सांगत आलेलं आहे की आमच्यामध्ये पक्षीय किंवा राजकीय दृष्ट्या विभागणी झालेली असली किंवा दुफळी पडलेली असली तरी कुटुंब म्हणून आम्ही एकत्र आहोत असा दावा त्या पवार कुटुंबाकडनं आधीपासूनच केला जात होता. अर्थात अलीकडच्या काळामध्ये ते चित्र बघायला मिळालं नाही, कारण अगदी दिवाळीचा सण असलेत किंवा आणखी कुठल्याही प्रसंगी पवार कुटुंब किंवा Sharad Pawar आणि अजित पवार हे एकमेकांसमोर एकमेकांच्या सोबत शेअर ते शेअर करणं असेल किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यास टाळत आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आणि या सगळ्याचा जो आपण बघितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये तर ते संबंध अतिशय ताणलेले किंवा काका पुतण्याची जी लढत झाली त्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळाली. असं असलं तरी कौटुंबिक संबंध पुन्हा एकदा पूर्ववत करण्यावरती या कुटुंबियांचा भर आता अलीकडच्या काळात दिसतोय. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे काल अजित पवार यांनी कुटुंबियांसोबत शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेतलेली भेट आणि त्या पाठोपाठ आज रोहित पवारांच्या आई म्हणजे अजित पवारांच्या वहिनी यांनी देखील पवार कुटुंब हे एकत्रित असलं पाहिजे याबाबत व्यक्त केलेली अपेक्षा ही निश्चितपणे पुढच्या काळामध्ये जर पवार कुटुंब एकत्र आलं तर याबाबत आश्चर्य वाटायला नको, याचा साधारणपणे सूतोवाच देणारी ही घटना म्हणावी लागेल.
अगदी अरुण, मी आपल्याला थांबवते. आपल्या बरोबर महेश तपासे जोडले गेलेले आहेत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते. महेश तपासेजी, आपलं स्वागत आहे झी चोवीस तासवर. आपण पाहतोय Sunanda Pawar यांनी इच्छा बोलून दाखवलेली आहे की पक्ष एकत्र राहिला तर ताकद वाढते आणि दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं अशी इच्छा जी कार्यकर्त्यांची आहे ती त्यांनी सुद्धा व्यक्त केलेली आहे. कसं पाहता आपण?
कुटुंब कुठलंही एकत्र आलं, मध्ये ठाकरेंचं आलं, पवारांचं आलं, गांधींचं आलं किंवा कुणाचं मुंडेंचं आलं, तर त्याच्यामध्ये चांगलंच आहे, त्याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. परंतु राजकीय भूमिका मला वाटतं जवळपास ठरलेली आहे. कालही मला वाटतं दिल्लीच्या पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला अजितदादा त्या ठिकाणी आलेले, त्याच्या मागे मागे रोहित पवार देखील आले. रोहित पवार राजकारणामध्ये आहेत, ते उभरते नेते आहेत. त्यांनी अशी भूमिका बोलून दाखवली की आम्ही आमचा मार्ग निवडलेला आहे, पवार साहेबांच्या सोबत राहण्याचा मार्ग निवडलेला आहे. आणि पवार साहेबांना सोडून अजितदादा जात असताना सुरुवातीला पण अजितदादांनी पवार साहेबांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. अजितदादांनी त्यांनी भूमिका लपवून घेतली नाही, त्यांनी उघड भूमिका घेतली की आम्हाला भारतीय जनता पार्टी सोबत जायचंय. परंतु पवार साहेब त्यावेळी त्या गोष्टीला ॲग्री नव्हते, कार्यकर्ते ॲग्री नव्हते. पवार साहेबांना जे मानणारे कार्यकर्ते ते पवार साहेबांच्या सोबत राहिले. बहुतांश आमदार म्हणजे चाळीस बेचाळीस आमदार हे अजितदादांच्या सोबत गेले. आज ते सत्तेमध्ये परत ते निवडून आले. परंतु पवार साहेबांचा कार्यकर्ता पवार साहेबांच्या विचाराला बांधलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला लक्षात असेल की अजितदादांचं शिष्टमंडळ आलं, सगळे आमदार आले, म्हणजे वर्ष दीड वर्ष आधीची गोष्ट तुम्हाला सांगतो. आणि सर्वांनी पवार साहेबांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु पवार साहेबांनी एक राजकीय भूमिका म्हणून भारतीय जनता पार्टीसोबत न जाण्याचा निर्णय घेतला. लोकसभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये लढलो, आम्हाला आठ ऐंशी टक्के यश मिळालं, आठ खासदार आमचे निवडून आले. दुर्दैवाने आम्हाला तशा प्रकारचं यश विधानसभेमध्ये मिळवता आलं नाही, परंतु आमचा संघर्ष हा भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीच्या विरोधामध्ये आणि तो कायम राहणार आहे.
अगदी महेश तपासेजी, तुम्ही जसं सांगितलं की भाजप बरोबरचा जो संघर्ष आहे तो सुरूच राहणार आहे, मात्र शरद पवार जी भूमिका घेतील ती सर्वांना मान्य असेल. तर मग आगामी काळात आता हे जे मनधरणीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत त्याला यश येणार का, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, पवार साहेबांची जर तरची भूमिका नाही. पवार साहेबांना पहिले पण ऑप्शन होते भारतीय जनता पार्टी सोबत जाण्याचे, दोन हजार चौदाला होते, दोन हजार एकोणीसला होते. दोन्ही वेळेला पवार साहेबांनी ते ऑप्शन नाकारलेत ना. आज ते ऑप्शन स्वीकारतील ह्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा हे नाकारलेले ऑप्शन आहेत आणि पवार साहेबांची भूमिका दोन हजार चौदा पासून स्पष्ट आहे. ज्यांच्यावर केसेस होता, ज्यांना वॉशिंग मशीन मध्ये उडी घ्यायची होती, त्यांनी तशा प्रकारचा तो निर्णय घेतला. त्याला जनतेने लोकसभेमध्ये नाकारलं, विधानसभेमध्ये त्यांना स्वीकारलं. त्याच्यामुळे आज पवार साहेब असं विचार करतील हे बोलणे योग्य नाही. पवार साहेबांनी त्यांचा विचार दोन हजार चौदा मध्ये स्पष्ट केलेला आहे. पवार साहेबांच्या परोक्ष अशा प्रकारचा चर्चा करणे मला वाटतं एक स्पेक्युलेटिव्ह चर्चा आहे.
अगदी अगदी धन्यवाद महेशजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. आणि आता आपल्याबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण जोडले गेलेले आहेत फोनच्या माध्यमातून. सूरज, आपण ही प्रतिक्रिया पाहिली असेल Sunanda Pawar यांनी दिलेली, पक्ष विखुरलेला असू नये, एकत्र असेल तर पक्षाची ताकद वाढते असं Sunanda Pawar यांनी म्हटलेलं आहे. रोहित पवार यांच्या त्या मातोश्री आहेत आणि त्यांनीच ही इच्छा बोलून दाखवलेली आहे. आपली काय पहिली भूमिका आहे?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधल्या दोन्ही पक्षामध्ये राहणाऱ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची काही पदाधिकाऱ्यांची विनंती आहे की राष्ट्रवादी एक व्हावी. कदाचित त्या भावनेनं त्या बोलल्या असतील, परंतु आता निकालाच्या नंतर त्या बोलल्या त्याच्यामध्ये कुठेतरी कदाचित त्यांना अपयशाच्या नंतर हे बोलणं झालं असेल, परंतु बऱ्याच कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावे.
अगदी, पण आपण कसं पाहता या त्यांच्या वक्तव्याकडे, त्यांच्या या इच्छेकडे?
बघा, अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम करणारे जे लोक आहेत किंवा ज्यांना काम करायची इच्छा आहे अशी लोक जर आमच्याकडे आले तर आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत करू, पण त्यांना अजितदादांच्या नेतृत्वात पुढे यापुढे काम करावं लागेल आणि जे लोक करू इच्छित आहेत त्यांना नक्कीच त्यांचं स्वागत पक्षात केलं जाईल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर Sharad Pawar आणि अजित पवार यांनी एकत्र यावं अशी इच्छा Sunanda Pawar यांनी बोलून दाखवलेली आहे. पक्ष एकत्र राहिला तर ताकद वाढते असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे पक्ष विखुरलेला राहू नये अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवलेली आहे. काय नेमकं म्हटलेलं आहे Sunanda Pawar यांनी ऐकूया.
विखुरलेलं राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील maharashtraमध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत. हे फुटलेलं जे कुटुंब आहे, गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब. आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एक जीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या maharashtraला वाटतं, तसं मलाही वाटतं.
तर पक्ष एकत्र राहिल्यास ताकद वाढते असं Sunanda Pawar यांनी म्हटलेलं आहे. Sunanda Pawar या रोहित पवार यांच्या मातोश्री आहे आणि त्यांनी ही इच्छा व्यक्त केलेली आहे आणि त्यामुळे आता आगामी काळात कशा पद्धतीने या संदर्भातली वाटचाल असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sharad Pawar आणि अजित पवार यांनी एकत्र यावं असं Sunanda Pawar यांनी म्हटलेलं आहे. खरं तर काल शरद पवार यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस होता आणि त्यांच्या वाढदिवसाला शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार शरद पवार यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी पोहोचलेले होते. पार्थ पवार, सुनेत्रा पवार सुद्धा त्यावेळी उपस्थित होते आणि खास करून छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल सुद्धा अजित पवार यांच्या सोबत गेलेले होते आणि त्यामुळे कुठेतरी मनोमिलनाचा प्रयत्न होतोय का अशी शक्यता वर्तवली जात होती. तसे प्रयत्न सुरू आहेत का अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली होती आणि आज Sunanda Pawar यांनी ही इच्छा बोलून दाखवलेली आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडालेली आहे. तर्क वितर्क लढवले जात आहेत. खरोखरच मनधरणीचा प्रयत्न होतोय का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे तीच माझी इच्छा आहे आणि त्यामुळे पक्ष विखुरलेला राहू नये, अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं असं Sunanda Pawar यांनी म्हटलेलं आहे. गेल्या काही महिन्यांचा जर आपण मागोवा घेतला तर लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून लोक लोकसभेमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर टीका करण्यात आलेली होती. मात्र विधानसभेमध्ये काहीसा सूर हा कमी झालेला होता, टीका कमी पद्धतीने केल्या करण्यात आलेली होती असंही निरीक्षण राजकीय तज्ज्ञांनी वर्तवलेलं होतं आणि आज Sunanda Pawar यांचं हे विधान आपण पाहतोय. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, आपण पाहतोय की लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका झाल्या, मात्र लोकसभेमध्ये ज्या तीव्रतेनं शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर टीका करण्यात आली होती ती टीका कुठेतरी विधानसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी कमी होता होताना पाहायला मिळालेली होती आणि आता आपण पाहतोय कालचा दिवस आणि आजचा दिवस कुठेतरी मनोमिलनाचा प्रयत्न होतोय असं सुद्धा पाहायला मिळतंय. काय आपल्याकडे अधिकचे अपडेट्स आहेत?
खरं तर म्हणजे कुटुंब म्हणून मनोमिलन निश्चितपणे त्या कुटुंबाची इच्छा असू शकते, पदाधिकाऱ्यांची इच्छा असू शकते. मात्र आपण ज्या काही मागच्या काळातल्या घटना घडामोडी बघितल्या तर एक तर लोकसभेच्या निमित्ताने सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत बारामतीमध्ये झाली होती. त्या पाठोपाठ विधानसभेला देखील युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी लढत झालेली आहे. त्यामुळे काका पुतण्यांमधलं हे जे राजकीय वैर आहे ते निश्चितपणे कौटुंबिक वितुष्टामध्ये या ठिकाणी रूपांतरित झाल्याचं आपण अनुभवलं, पाहिलं. अन्यथा अगदी पाडव्याचा सण, ज्या पाडव्याच्या दिवशी संबंधित पवार कुटुंब एकत्र येत असतं त्या दिवशी देखील दोन दोन पाडवे यावर्षी साजरे झाले होते, दोन दोन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामुळे निश्चितपणे की इतर पदाधिकारी असू द्यात किंवा या कुटुंबातले काही सदस्य असू द्यात यांनी ही अपेक्षा व्यक्त करणं, इच्छा व्यक्त करणं यात काही गैर नाही किंवा ते स्वाभाविक आहे. मात्र त्याच वेळी अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये ते मनोमिलन होतं का हे महत्वाचं आहे. नातं निश्चितपणे जपलं जात आहे.
हम्म.
एका बाजूला अजित पवार हे स्वतः जाऊन शरद पवारांना शुभेच्छा देत आहेत किंवा मग अजित पवार हे रोहित पवारांना निवडून आल्यानंतर आशीर्वाद देत आहेत. हे चित्र निश्चितपणे कुटुंब म्हणून, हा नातं म्हणून चांगलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला राजकीय दृष्ट्या, कारण अजित पवारांचा तोच आग्रह आहे की शरद पवारांनी आता पक्ष आमच्या सुपूर्त करावा आणि तो जर सुपूर्त केला तर निश्चितपणे शरद पवारांचा मान सन्मान आणि त्यांचं स्थान जे आहे ते कायम राहील आणि पक्ष देखील एक राहील.
हम्म. अगदी
मात्र ते तसं घडलेलं नाहीये. आता पक्षामध्ये देखील दोन पक्ष हे निर्माण झालेले आहेत आणि ही लढाई आता न्यायालयीन पातळीवरती सुरू असल्याचे देखील आपण जाणतो आहोत.
अगदी अगदी धन्यवाद अरुण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.